सार्थ श्री दासबोध दशक दुसरा समास सातवा. सत्वगुण लक्षण. श्रीराम मागा बोलिला तमोगुण जो दुःखदायक दारुण. आता ऐका सत्वगुण परम दुर्लभ. जो भजनाचा आधार, जो योगियांची थार, जो निरसी संसार दुःख मूळ जो. जेणे होय उत्तम गती, मार्ग फुटे भगवंती, जेणे पाविजे मुक्ती सायोज्यता ते. जो भक्तांचा कोवसा, जो भवार्णवीचा भरवसा, मोक्षलक्ष्मीची दशा तो सत्वगुण. जो परमार्थाचे मंडन, जो महंताचे भूषण, रजतमाचे निरशन तो सत्वगुण. जो परम सुखकारी, जो आनंदाची लहरी, देऊनिया निवारी जन्म मृत्यू. जो अज्ञानाचा शेवट, जो पुण्याचे मूळपीठ, जयाचे निसापडे वाट परलोकाची. ऐसा हा सत्वगुण देही उमटता आपण, ते क्रियेचे लक्षण ऐसे भले. ईश्वरी प्रेमाधिक प्रपंच संपादने लौकिक, सदा सन्निध विवेक तो सत्वगुण. संसार दुःख विसरवी, भक्तिमार्ग विमल दावी, भजन क्रिया उपजवी तो सत्वगुण. परमार्थाची आवडी, उठे भावार्थाची गोडी, परोपकारी तातडी तो सत्वगुण. स्नान संध्या पुण्यशीळ, अभ्यंतरीचा निर्मळ, शरीर वस्त्रे सोज्वळ तो सत्वगुण. यजन आणि याजन आधेन आणि अध्यापन, स्वये करी दान पुण्य तो सत्वगुण. निरूपणाची आवडी, जया हरिकथेची गोडी, क्रिया पालटे रोकडी तो सत्वगुण. अश्वदाने गजदाने गोदाने भूमिदाने, नाना रत्नांची दाने करीतो सत्वगुण. धनदान वस्त्रदान अन्नदान उदकदान, करी ब्राह्मण संतर्पण तो सत्वगुण. कार्तिक स्नाने माघ स्नाने, व्रते उद्यापने दाने, निष्काम तीर्थे उपोषणे तो सत्वगुण. सहस्त्र भोजने लक्ष भोजने, विविध प्रकारीची दाने, निकाम करी सत्वगुणे कामना रजोगुण. तीर्थी अर्पी जो अग्रारे, बांधे वापी सरोवरे, बांधे देवालये शिखरे तो सत्वगुण. देवद्वारी पडशाळा, पायरी दीपमाळा, वृंदावने पार पिंपळा, बांधे तो सत्वगुण. लावी वने उपवने, पुष्प वाटिका जीवने, निववी तापस्यांची मने तो सत्वगुण. संध्या मठाणी भुयेरी पायरिया नदीतिरी भांडारगृहे देवद्वारी बांधे तो सत्वगुण. नाना देवांची जे स्थाने तेथे नंदादीप घालणे वाहे अलंकार भूषणे तो सत्वगुण. जेंगट मृदांगटाळ दमामे नगारे काहळ नाना वाद्यांचे कल्लोळ सुस्वराधिक नाना सामग्री सुंदर देवालयी घाली नर हरिभजनी जो तत्पर तो सत्वगुण. क्षेत्रे आणि सुखासने दिंड्या पताका निशाणे वाहे चामरे सूर्यापाने तो सत्वगुण. वृंदावने तुळसीवने रंगमाळा समार्जने ऐसी प्रीती घेतली मने तो सत्वगुण. सुंदरे नाना उपकरणे मंडप चांदवे आसने देवाळी समर्पणे तो सत्वगुण. देवा कारणे खाडा नाना प्रकारची नैवेद्य अपूर्व फळे अर्पी सद्य तो सत्वगुण. ऐसी भक्तीची आवडी नीच दासत्वाची गोडी स्वये देवद्वार झाडी तो सत्वगुण. तिथी पर्व महोत्साह तेथे जयाचा अंतर्भाव काया वाचा मने सर्व अर्पितो सत्वगुण. हरिकथेसी तत्पर गंधे माळा आणि धुशर घेऊन उभी निरंतर तो सत्वगुण. नर अथवा नारी यथानुशक्ती सामग्री घेऊन उभी देवद्वारी तो सत्वगुण. महत्कृत्य सांडून मागे देवास ये लागवेगे भक्ती निकट अंतरंगे तो सत्वगुण. थोरपण सांडून दुरी नीचकृत्यांगीकारी तिष्ठत उभा देवद्वारी तो सत्वगुण. देवा लागी उपोषण वर्जी तांबूल भोजन नित्यनेम जप ध्यान करीतो सत्वगुण. शब्द कठीण न बोले अतिनेमेसी चाले योगु जेणे तोषविले तो सत्वगुण. सांडून अभिमान निष्काम करी कीर्तन श्वेद रोमांच स्फुरण तो सत्वगुण. अंतरी देवाचे ध्यान तेणे निडारले नयन पडे देहाचे विस्मरण तो सत्वगुण. हरिकथेची अतिप्रीती सर्वथा नये विकृती अधिक प्रेमादि अंती तो सत्वगुण. मुखी नाम हाती टाळी नाचत बोले ब्रिदावळी घेऊन लावी पाय धुळी तो सत्वगुण. देहाभिमान गळे विषयी वैराग्य प्रबळे मिथ्या माया ऐसे कळे तो सत्वगुण. काही करावा उपाये संसारी गुंतो न काये उकलवी ऐसे हृदये तो सत्वगुण. काही करावे त्रासे मन काही करावे भजन ऐसे मनी उठे ध्यान तो सत्वगुण. असता आपुले आश्रमी अत्यादरे नित्यनेमी सदा प्रीती लागे रामी तो सत्वगुण. सकळांचा आला वीट परमार्थी जो निकट आघाती उपजे धारिष्ट तो सत्वगुण. सर्व काळ उदासीन नाना भोगी विटे मन आठवे भगवत भजन तो सत्वगुण. पदार्थी न बैसे चित्त मनी आठवे भगवंत ऐसा दृढ भावार्थ तो सत्वगुण. लोक बोलती विकारी तरी अधिक प्रेमाधरी निश्चय बाणे अंतरी तो सत्वगुण. अंतरी स्फूर्ती स्फुरे स्वस्वरूपी तर्कबरे नष्ट संदेह निवारे तो सत्वगुण. शरीर लावावे कारणी साक्षेप उठे अंतकरणी सत्वगुणाची करणी ऐसी असे. शांती क्षमा आणि दया निश्चय उपजे जया सत्वगुण जाणावा तया अंतरी आला. आले अतित अभ्यागत जाऊ नेदी जो भुकिस्त यथानुशक्ती दान देत तो सत्वगुण. तडी तापडी दैन्यवाणे आले आश्रमाचे निगुणे तया लागी स्थळ देणे तो सत्वगुण. आश्रमी अन्नची आपदा परविमुख नवे कदा शक्तीनुसार दे सर्वदा तो सत्वगुण. जेणे जिंकिली रसना तृप्त जयाची वासना जयास नाही कामना तो सत्वगुण. होणार तैसे होत जात प्रपंची झाला घात डळमळीना जयाचे चित्त तो सत्वगुण. एका भगवंता कारणे सर्व सुख सोडिले देणे केले देहाचे सांडणे तो सत्वगुण. विषयी धावे वासना परितो कदा डळमळीना जयाचे धारिष्ट चळेना तो सत्वगुण. देह आपदेने पिडला क्षुदे तृषेने ओसावला तरी निश्चय राहिला तो सत्वगुण. श्रवण आणि मनन निजध्यासे समाधान शुद्ध झाले आत्मज्ञान तो सत्वगुण. जयास अहंकार नसे नैराशता विलसे जयापासी कृपा वसे तो सत्वगुण. सकळांसी नम्र बोले मर्यादा धरून चाले सर्वजन तोषविले तो सत्वगुण. सकळ जनांसी आर्जव नाही विरोधास ठाव परोपकारी वेची जीव तो सत्वगुण. आपकार्याहुन जीवी परकार्य सिद्धी करावी मरोन कीर्ती उरवावी तो सत्वगुण. पराव्याचे दोषगुण दृष्टीस देख्यापण समुद्रायसी साठवण तो सत्वगुण. नीच उत्तर साहणे प्रत्योत्तर न देणे आला क्रोध सावरणे तो सत्वगुण. अन्याये वीण गांजिती नाना परिपीडा करीती तितुकेही साठवी चित्ती तो सत्वगुण.
शरीरे दिस सहाणे, दुर्जनासी मिळून जाणे, निंदकास उपकार करणे हा सत्व गुण. मन भलतीकडे धावे, ते विवेके आवरावे, इंद्रिये दमन करावे तो सत्व गुण. सत्क्रिया चरावी, असत्क्रिया त्यागावी, वाट भक्तीची धरावी तो सत्व गुण. जया आवडे प्रातस्नान, आवडे पुराण श्रवण, नाना मंत्री देवतार्चन करी तो सत्व गुण. पर्व काळी अति सादर, वसंत पूजे सतत्पर, जयंत्यांची प्रीती थोर तो सत्व गुण. विदेशी मेले मरणे, तयास संस्कार देणे, अथवा सादर होणे तो सत्व गुण. कोणी कास मारी, तयास जाऊन वारी, जीवबंधन मुक्त करी तो सत्व गुण. लिंगे लाहोली अभिशेष, नामस्मरणी विश्वास, देवदर्शनी अवकाश तो सत्व गुण. संत देखो निधावे, परम सुख लावे, नमस्कारी सर्व भावे तो सत्व गुण. संत कृपा होय जयास, तेणे उदरिला वंश, तो ईश्वराचा अंश सत्व गुण. सन्मार्ग दाखवी जना, जो लावी हरी भजना, ज्ञान शिकवी अज्ञाना तो सत्व गुण. आवडे पुण्य संस्कार, प्रदक्षिणा नमस्कार, जया राहे पाठांतर तो सत्व. भक्तीचा हव्यास भारी, ग्रंथ सामग्री जो करी, धातुमूर्ती नाना परी पूजितो सत्वगुण. झळफळीत उपकरणे, माळा गवाळे आसने, पवित्रे सोजवळे वसने तो सत्व. परपिडेचे वाहे दुःख, पर संतोषाचे सुख, वैराग्य देखोन हरिख मानितो सत्वगुण. परभूषणे भूषण, परदूषणे दूषण, परदुःखेशणे जाण तो सत्वगुण. आता सोहे बहुत देवी धर्मी जयाचे चित्त, भजे कामनारहित तो सत्वगुण. ऐसा हा सत्वगुण सात्विक, संसार सागरी तारक, येणे उपजे विवेक ज्ञान मार्गाचा. सत्वगुणे भगवत भक्ती, सत्वगुणे ज्ञान प्राप्ती, सत्वगुणे सायुज्य मुक्ती पाविजेते. ऐसी सत्वगुणाची स्थिती, स्वल्प बोलिले थामती, सावधान श्रोती पुढे अवधान द्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सत्वगुण नाम समास सातवा. श्रीराम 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 श्रीराम.